तुळजापूरच्या मातंगी देवी मंदिराचा ट्रस्ट बरखास्त करण्यात यावं, यासह मातंगी देवी मंदिर मातंग समाजाच्या ताब्यात देण्यात यावं. त्याकरिता मातंग हृदय सम्राट भास्कर शिंदे काढणार मातंग महाक्रांती मोर्चा. तुळजापूर येथील श्री मातंगी देवी मंदिर ट्रस्ट तात्काळ बरखास्त करून श्री आदिमाया आदिशक्ती मातंगी देवी मंदिर हे मातंगी वंशाचे असून मातंग समाजाच्या 3 महिन्याच्या तात्काळ ताब्यात द्यावं, अन्यथा राज्यभरातील मातंग समाजाच्या व लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने दिनांक 22 सप्टेंबर 2025 सोमवार रोजी सकाळी 11 वाजता मातंग महाक्रांती मोर्चा तुळजापूर येथील डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक ते तुळजाभवानी मंदिरच्या मुख्य द्वारापर्यंत काढण्याचा इशारा लहुजी विद्रोही सेनेचे संस्थापक अध्यक्ष मातंग हृदय सम्राट भास्कर नाना शिंदे यांनी धाराशिव जिल्हाधिकारी, तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर, पोलीस स्टेशन तुळजापूर व तहसील कार्यालयासह नगर परिषद प्रशासन तुळजापूर यांना निवेदनाद्वारे दिनांक 9 जून 2025 रोजी दिला. निवेदनावर भास्कर नाना शिंदे, सोपान उकांडे, लक्ष्मी भिसे, तावजी क्षीरसागर, शिवाजी कांबळे, मंगेश शिंदे, परशुराम चौरे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महावार्ता लाईव्ह मुख्य संपादक सय्यद अलीम रफिक, माजलगाव, बीड.
तुळजापूरच्या आईची शपथ घेऊन सांगतो की आम्ही मंदिर ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्याचे.